चला, आणि उद्याच्या आता सगळ्यांना रक्षाबंधनच्या
ताई ताई
नाही, काल प्रांजल, काल रुपाली चाकणकर
खूप खूप शुभेच्छा. तो विषय माझ्याकडे नाही. चला,
ओके, एक मिनिट, हिंदीमध्ये.
ताई, खडसेंविरुद्ध आंदोलन झाले रावेर मतदारसंघामध्ये, भाजपनेच आंदोलन केलेलं आहे.
रावेरमध्ये.
माझ्याकडे तो विषय नाही. मी हे बघा, मी तुम्हाला आधी मागच्या वेळेस सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टी काही आपल्या जिल्ह्यामध्ये जे काही सुरू आहे सगळ्यांना माहीत आहे, कशा पद्धतीने सुरू आहे. अनेक ह्या मतदारसंघाची, ह्या जिल्ह्याची लोकप्रतिनिधी म्हणून पण माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे की विकासावर कोणी नेता असो त्यांनी भर दिला पाहिजे. आणि जे काही सुरू आहे आज त्याच्या वेदना मला पण होतात, पण मी याच्या कमेंट करू शकत नाही, कारण की मी मागच्या वेळेस सांगितलं की आज मी एक जबाबदारी मंत्री आहे केंद्र सरकारमध्ये आणि जोपर्यंत काही गोष्टी पुढे येत नाही, तथ्य त्याच्यातनं पुढे येत नाही, तोपर्यंत मला कमेंट करणं मला वाटत नाही ते योग्य आहे. आणि शेवटी राजकारण आहे, कशा पद्धतीने जात आहे तुम्ही पण बघता आहे, पण हे आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये कुठेतरी थांबलं पाहिजे, विकासाकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण अनेक विकासाचे विषय मुद्दे आहे, शेतकऱ्यांचे मुद्दे आहे. जर आपण सगळ्या लोकांनी, कोणी असो, कोणताही नेता असो, जर त्याच्याकडे लक्ष दिलं तर मला असं वाटतं आपल्या जिल्ह्याचं चांगलं होईल.
ताई, हिंदीमध्ये. आज
तर काशीमध्ये जी घटना घडलेली आहे ती अतिशय दुर्दैवी घटना आहे, कारण की शेवटी निसर्गाचं कोप कधी हे होईल आपण सांगू नाही शकत. आणि त्यामध्ये बरेचसे आपले Maharashtra तले लोक अटकलेले होते, जे जे जसे जसे संपर्क करत होते. आता माझ्याकडे पण काही संपर्क केला, काही गिरीश भाऊंकडे काही लोकांनी संपर्क केला, स्थानिक नेत्यांकडे संपर्क केला आणि त्याच्यानंतर Maharashtra राज्य सरकारने आपल्या वतीने तिथे प्रतिनिधी पाठवून त्या लोकांचं सगळं रेस्क्यू केलेलं आहे. आणि बरेचसे लोक आता सुखरूप तिथून येतात सुद्धा आहे आणि जशी जशी माहिती येते त्या पद्धतीने मदत कार्य सगळं तिथल्या सरकारच्या माध्यमातून पण आणि आपल्या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे.
ताई, मला हिंदी हवा आहे, एक मिनिट.